नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना शुभ गुरुवार. सर्वांचा दिवस हा सुंदर जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. बघा, आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. स्वामींची पुण्यतिथी लवकरच जवळ येत आहे. सव्वीस एप्रिल शनिवारी स्वामींची पुण्यतिथी आहे आणि या निमित्ताने गुरुचरित्र पारायण हे प्रत्येक केंद्रात, प्रत्येक घरात केलं जातं. बघा, आपल्या जवळ जिथे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, त्या ठिकाणी आवर्जून स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण केलं जातं. स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत बघा, हा जो काळ आहे, हा जो समय किंवा हे जे दिवस आहे, हे दिवस, या दिवसात स्वामी तत्व, दत्ततत्व खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात, सक्रिय असतात, ऊर्जावंत असतात. आणि म्हणूनच आपण आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असेल तर आपण आवर्जून स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन हे पारायण करू शकतात. ज्यांना मठात, केंद्रात पारायण करणं शक्य नाही त्यांनी घरी पारायण केलं तरी चालेल. आत्ताच स्वामींचा प्रकट दिन झाला, त्या निमित्ताने जर का आपण गुरुचरित्र पारायण केलं असेल, आपली पुन्हा करण्याची इच्छा असेल तर आपण पुन्हा हे पारायण करू शकतो. ज्यांना स्वामी प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करायला शक्य झालं नाही, करण्याची खूप इच्छा आहे, अशा ताई दादांनी देखील स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण आवर्जून करायचं आहे. बघा, आपल्याला हे पारायण वीस एप्रिलला चालू करायचं आहे. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या सात दिवसाच्या काळात सामुदायिक सप्ताह हा गुरुचरित्र पारायणाचा होणार आहे. आपण ह्या पारायणासाठी आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन नाव नोंदणी करू शकतात. यासाठी आपल्याला नाव नोंदणी करायची असते. त्याचप्रमाणे प्रहर सेवा असते, त्याची देखील आपल्याला नाव नोंदणी करायची आहे. आपण हे गुरुचरित्राचं पारायण जर का घरात केलं तर आपल्याला दहा पटीने अधिक फळ मिळत असतं. परंतु जर का आपण हे पारायण स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन केलं तर आपल्याला तिथे जेवढ्या जेवढ्या पटीने म्हणजे जेवढ्या पटीने ते पारायण होणार आहे तेवढ्या पटीने अधिक आपल्याला त्या पारायणाचं फळ मिळणार असतं. यासाठी आपल्याला शक्य झाल्यास आपण हे पारायण स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन करायचं आहे. आता बरेच जण गुरुचरित्र पारायण करायचं करायचं म्हणतात, परंतु नियम खूप आहेत, नियम पाळता येत नाही, नियम खूप कडक आहेत अशी भीती प्रत्येकाच्या मनात बसलेली असते आणि या भीतीमुळे आपल्याकडनं हे पारायण होत नाही. तर बघा, अगदी सात दिवसाचं हे पारायण असतं, सात दिवसाचे नियम असतात. आपण सहज हे सात दिवसाचे नियम पाळू शकतो. आपण स्वामींकडे, दत्त महाराजांकडे तशी प्रार्थना ठेवून आपण हे पारायण करायचं आहे. आपण फक्त निमित्त आहोत, करून घेणारे स्वामी महाराज आहेत, त्यामुळे आपली इच्छा असेल तर आपण आवर्जून हे पारायण करायचं आहे.
आपण पारायणाला सुरुवात करून बघा, आपल्याकडनं हे पारायण नक्कीच पूर्ण होणार आहे. करून घेणारे शेवटी स्वामी समर्थ महाराज असतात, आपण फक्त एक निमित्त असतो. सात दिवसाचे छोटे छोटे नियम आहेत, आपण सर्वजण हे नियम पाळू शकतो. फक्त सात दिवस आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. बघा, गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की जे तुम्ही कितीही पापं केली, तुम्ही कितीही जरी दुसऱ्यांशी वाईट वागत असला तरी देखील तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. बघा, आपल्या जीवनात प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत असतात, समस्या येत असतात. मग आपण नशिबाला दोष देऊन मोकळे होत असतो की माझं नशीबच फुटकं आहे, माझं नशीब खराब आहे म्हणून माझ्या आयुष्यात असं घडत आहे, माझ्या नशीब नशीब असल्या माझं नशीब असं फुटकं असल्यामुळे मला ह्या गोष्टी सहन कराव्या लागत आहे, मला ह्या अडचणी येत आहे. आपण नशिबाला दोष देतो आणि सर्व काही तिथं सोडून देत असतो. तर असं न करता आपण नशिबाला दोष न देता त्यातनं काही उपाय करायचे आहेत. जसं की बघा, आपण आजारी पडलो, आपल्याला सर्दी झाली, खोकला झाला, डोकेदुखी झाली तर आपण डॉक्टराकडे जात असतो, काहीतरी उपाय करत असतो, काहीतरी त्यांच्याकडनं औषधं घेत असतो, तेव्हा ती आपली गोष्ट बरी होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला जर का दुःख अडचणी आल्या, समस्या आल्या तर यावर देखील एक उपाय असतो. तो उपाय म्हणजे गुरुचरित्र पारायण करणे. तुम्ही वेगवेगळ्या आजारांसाठी वेगवेगळी औषधं घेतात, मात्र आपल्या वेगवेगळ्या अडचणींसाठी, संकटांसाठी एकच औषध म्हणजे गुरुचरित्र पारायण. जो कोणी गुरुचरित्र पारायण करतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे, समस्या या शंभर टक्के दूर होत असतात. फक्त सेवा करताना ती अगदी मनापासून करायची असते, पूर्ण विश्वासाने, पूर्ण नियम पाळून आपल्याला करायची असते. बघा, चुका प्रत्येकाकडनं होत असतात, एखादा नियम आपल्याकडनं मोडला जाऊ शकतो. नवीन असताना आपल्याला सगळे नियम पाळता येत नाही, म्हणून गुरुचरित्र पारायण करायचं सोडून द्यायचं का? तर नाही. गुरुचरित्र पारायण तुम्ही करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला ते काय असतं हे कळणार नाही. आपल्या घरात असलेल्या वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष या सर्व गोष्टींमुळे आपल्याला अडचणी येत असतात, आपल्या जीवनात अनेक समस्या येत असतात. मग लग्न न जमणं, विवाह न होणं, घरात भांडणं होणे, कामात अडचणी, अशा बऱ्याच अडचणी येत असतील तर तुम्ही आवर्जून या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करून बघा. तुम्हाला जर का घरी पारायण करायला भीती वाटत असेल तर तुम्ही सामुदायिक पारायण करा. त्या ठिकाणी तुमच्याकडनं सर्व गोष्टी सांगून करून घेतल्या जातात. सामुदायिक पारायणाचं देखील आपल्याला शंभर पटीने अधिक फळ मिळत असतं.
ज्याला समस्या असतील, ज्याला अडचणी असतील, ज्याच्या जीवनात खूप दुःख असेल अशांनी ते दुःख जर दुःख चिंता तुम्ही करत बसला, दुःख करत बसला तर तुमचे दुःख कमी होणार आहे का, अडचणी कमी होणार आहे का? त्यासाठी तुम्हाला काही ना काही उपाय करणं गरजेचं आहे. आपण अनेक ज्योतिषांकडे जातो, अनेक प्रकारचे उपाय करतो, परंतु आपण गुरुचरित्र पारायण हे करत नाही. आपण जर का गुरुचरित्र पारायण केलं तर यामुळे आपले अनेक दोष, अनेक पापही धुतल्या जातात. आपल्याला जर का पितृदोष असेल, शनिदोष असेल, वास्तुदोष असतील तर हे दोष देखील हे पारायण केल्यामुळे जात असतात. आपल्या घरातल्या अडचणी, वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा ह्या निघून जात असतात. जर का तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं असं म्हणत असाल आणि जर का तुमच्याकडनं ती गोष्ट होत नसेल, तुम्ही म्हणताय मला गुरुचरित्र पारायण करायचं, मी या महिन्यात करणार, मी त्या महिन्यात करणार, मी पुढच्या महिन्यात करणार, तर बघा ते करण्यासाठी देखील एक योग यावा लागतो. त्यासाठी देखील आपलं तेवढं पुण्य असावं लागतं. जरी तुमच्या मनात नकारात्मक गोष्टी येत असतील, मी गुरुचरित्र पारायण कसं करू, मला जमणार नाही, आपल्याला करायची इच्छा असली तरी आपल्या आजूबाजूला असलेल्या वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आपल्याकडनं ती गोष्ट होऊ देत नसतात आणि त्यामुळे आपण ते पारायण करत नसतो, ती गोष्ट आपण करत नसतो. तर यासाठी या नकारात्मक ऊर्जा, या वाईट बाधा कितीही आपल्याला त्रास देत असल्या, कितीही म्हटल्या तू करू नको, तुला जमणार नाही, तरी आपण आपल्या समस्या जर का आपल्याला सोडवायच्या असतील, आपले प्रश्न जर का आपल्याला मार्गी लावायचे असतील तर आपण आवर्जून गुरुचरित्र पारायण करायचं आहे. मग तुम्ही घरी केलं तरी चालेल, केंद्रात केलं तरी चालेल. वीस एप्रिलपासून आपल्याला हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. वीस एप्रिल ते स ते सव्वीस एप्रिल, वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या दरम्यान आपल्याला हे पारायण करायचं आहे. सव्वीस एप्रिलला शनिवारी स्वामींची पुण्यतिथी आहे. गुरुचरित्र पारायण कसं करायचं, नियम कोणते, उद्यापन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. बघा, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर का काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही त्या आवर्जून विचारू शकतात. तुम्हाला हे पारायण करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन नाव नोंदणी चालू करू शकतात. नाव नोंदणी चालू आहे. गुरुचरित्र पारायण हे प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी करावं. काही जण प्रत्येक महिन्याला करत असतात, काही जण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त, त्याचप्रमाणे दत्त जयंतीनिमित्त केंद्रात पारायण घेतले जातात त्यावेळेस करत असतात, काही जण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त करत असतात. तर आपल्याला जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण हे पारायण करू शकतो. ज्यांना या सप्ताहाच्या काळात वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या काळात जर का महिलांना मासिक धर्म असेल, अडचणी असतील तर तुम्ही हे पारायण अगोदर देखील करू शकतात किंवा तुमच्या अडचणी झाल्यानंतर तुम्ही हे पारायण करू शकतात. स्वामींची पुण्यतिथी आहे त्या दिवसापासून तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकतात.
असं काही नाही की तुम्ही आत्ताच केलं पाहिजे. तुम्हाला जर का बाहेर गावी जावं लागत असेल, तुम्हाला सुतक असेल, तुम्हाला मासिक धर्म असेल, त्या काळात तुम्हाला हे पारायण करता येणार नाही. पारायण आपण सर्वांनी करायचं आहे. इतरांना देखील आपण ही सेवा करण्याची माहिती द्यायची आहे. जो अडलेला असेल, नडलेला असेल, अडचणीत असेल त्याला देखील तुम्ही हे पारायण करायला सांगायचं आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती होती, ती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ केला. तुमचे जर का काही प्रश्न असतील, तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायणाविषयी काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की सांगा. तुम्ही देखील एक स्वामी भक्त असाल, दत्तभक्त असाल, नवीन स्वामी सेवेकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.